मोठी बातमी, सोलापूर मतदान होईपर्यंत शहरातील बत्तीस जणांचा हद्दपारीचा आदेश जिल्हा व सत्र न्यायालयाने कायम ठेवला आहे. पोलिसांनी या बत्तीस जणांना हद्दपार होण्याचे आदेश दिले. यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी पवार गट आणि एमआयएमच्या नेत्यांचा समावेश आहे. जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंह रजपूत म्हणाले, पोलीस उपायुक्त भाग आणि दोन यांनी बत्तीस जणांना सत्तावीस एप्रिल रोजी हद्दपारीची नोटीस बजावली होती. सात मे रोजी रात्री बारा वाजेपर्यंत जिल्ह्याच्या बाहेर राहावे असे आदेश दिले होते. या आदेशाला बत्तीस जणांनी न्यायालयात आव्हान दिले. जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांच्यासमोर सुनावणी झाली. सरकार पक्षाने पोलीस आणि महाराष्ट्र शासनाची बाजू मांडली. जिल्ह्यातील निवडणुका शांततेत पार पाडण्यासाठी या आदेशाची अंमलबजावणी होणे आवश्यक असल्याचे न्यायालयाला सांगण्यात आले. या आदेशामुळे या व्यक्तींचा मतदानाचा न्यायिक व संविधानिक हक्क अबाधित राहणार नाही अशी बाजू मांडण्यात आली. परंतु पोलिसांनी या व्यक्तींना मतदान करण्याची मुभा दिली आहे. यातून त्यांचा हक्क अबाधित राहील असे सरकार पक्षाकडून न्यायालयाला सांगण्यात आले. न्यायालयाने पोलिसांचा आदेश कायम ठेवला. यामध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, तौफिक हत्तुरे, वाहिद विजापुरे, पवार गटाचे माजी नगरसेवक तौफिक शेख, काँग्रेसचे माजी युवक शहराध्यक्ष अंबादास करगुळे यांच्यासह अझहर रामपुरे, मोहसिन बागवान, मैनुद्दीन हत्तुरे, इलियास हुंडेकरी, गाझी जहागीरदार, वाहिद सालार, आसिफ तुळजापुरे, इफ्तेकार तुळजापुरे, कमरुल शेख, मोहसिन नदाफ, सादिक कुरेशी, अलीम कुरेशी, इब्राहिम कुरेशी, अल्ताफ कुरेशी, सलीम शेख, सुहेल कुरेशी, इरफान शेख, गौस नालबंद, आरिफ नालबंद, मैनुद्दीन नायकवाडी, अबुबकर नायकवाडी, तौसिफ सय्यद, एम डी सय्यद, उमेर सय्यद, अबुरिहान सय्यद, मकबूल नायकवाडी असे आहे. याकामी सरकारच्या वतीने जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग रजपूत यांनी, तर आरोपींच्या वतीने advocate Santosh Nhavkar, advocate Prashant Navgire, advocate J A Darji, advocate Riyaz Shaikh, advocate Azmauddin Shaikh यांनी काम पाहिले. Bureau report, Zam Zam news India.